स्टार प्रवाह ही वाहिनी टी आर पीच्या यादीत नेहमीच नंबर वन असते. मागच्या आठवड्यात या वाहिनीच्या टी आर पीमध्ये घसरण झाली होती, मात्र या आठवड्यात या वाहिनीच्या टी आर पीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तसेच मालिकेंच्या टी आर पीमध्ये देखील खूप मोठा उलटफेर पाहायला मिळाला आहे. या आठवड्याचा स्टार प्रवाह वाहिनीच्या टी आर पी रिपोर्ट खूपच खास आहे. या आठवड्याचे टी आर पी रिपोर्ट खूपच रंजक असणार आहेत, कारण यावेळी स्टार प्रवाहावरील दोन लोकप्रिय मालिका तू ही रे माझा मितवा आणि कोण होतीस तू काय झालीस तू यांच्या वेळा बदलल्या होत्या. त्यामुळे या मालिकेच्या बदलत्या वेळेचा टी आर पी रिपोर्ट आणि काजळमाया या नव्या हॉरर मालिकेचा टी आर पी रिपोर्ट किती असेल याची उत्सुकता सर्वांनाच होती. आता या सर्वांचा टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे. चला तर मग जाणून घेऊया स्टार प्रवाहावरील मालिकेंचा या आठवड्याचा सविस्तर टी आर पी रिपोर्ट. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप टेन मालिकांचे या आठवड्याचे सविस्तर टी आर पी रिपोर्ट. तर नंबर दहावरती आहे नेहमी टॉप थ्रीमध्ये असलेली मालिका कोण होतीस तू काय झालीस तू. आता ही मालिका रोज रात्री अकरा वाजता प्रदर्शित होत आहे, त्यामुळे मालिकेच्या टी आर पीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. नेहमी टॉप थ्रीमध्ये असलेली ही मालिका चक्क टॉप टेनवरती येऊन पोहोचली आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेने मिळवला आहे दोन पॉईंट दोनचा आत्तापर्यंतचा सर्वात कमी टी आर पी. या मालिकेच्या टी आर पीच्या इतिहासातील हा तिचा सर्वात कमी टी आर पी रिपोर्ट आहे. बदलत्या वेळेचा या मालिकेला खूप मोठा फटका बसला आहे. पूर्वी मालिका आठ वाजता प्रदर्शित होत होती, त्यामुळे या मालिकेचे टी आर पी नेहमीच तिसऱ्या नंबरवरती असायची. मात्र ही मालिका सध्या रात्री अकरा वाजता प्रदर्शित होत आहे, त्यामुळे मालिकेला प्रचंड मोठ्या नुकसानाचा सामना करावा लागत आहे. आता येणाऱ्या आठवड्यात या मालिकेचा टी आर पी वाढतो की याहून कमी होतो हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर नंबर नऊ वरती आहे साधी माणसं ही मालिका दोन पॉईंट सातच्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात या मालिकेच्या टी आर पीमध्ये एका पॉईंटने वाढ झाली आहे. तर नंबर आठ वरती आहे नवी मालिका काजळमाया. काजळमाया या नव्या मालिकेने मिळवला आहे दोन पॉईंट नऊचा opening T R P report. मालिकेने दमदार ओपनिंग केलं आहे. तर नंबर सात वरती आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका तीन पॉईंट तीनच्या रेटिंगसह. मालिकेच्या टी आर पीमध्ये मात्र दोन पॉईंटने घसरण झाली आहे. तर नंबर सहावरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तीन पॉईंट आठच्या रेटिंगसह. मालिकेच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत दोन पॉईंटने वाढ झाली आहे.
आता पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप फाईव्ह मालिका. नंबर पाच वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका तीन पॉईंट नऊच्या रेटिंगसह. मालिकेच्या रेटिंगमध्ये एका पॉईंटने वाढ झाली आहे. तर नंबर चार वरती आहे काही दिवसांपूर्वीच सुरू झालेली नवी मालिका नशीबवान. नशीबवान या मालिकेने मिळवला आहे चार पॉईंट तीनचा टी आर पी. या मालिकेने देखील खूप धमाकेदार टी आर पी मिळवत टॉप फोरमध्ये आपली जागा निर्माण केली आहे. तर नंबर तीनवरती आहे घरोघरी मातीच्या चुली. या मालिकेने मिळवला आहे चार पॉईंट चारचा टी आर पी. मालिकेच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत झिरो पॉईंट तीनने मोठी वाढ झाली आहे. मात्र मालिकेने टॉप टूचं स्थान गमावलं आहे. ही मालिका नेहमी टॉप टूमध्ये असायची, मात्र मालिकेचं आता दुसऱ्या क्रमांकाचं स्थान तिनं गमावलं आहे. तर नंबर दोनवरती आहे तुही रे माझा मितवा ही मालिका. या मालिकेने पाच पॉईंट झिरोचा सर्वात मोठा टी आर पी मिळवला आहे. तुही रे माझा मितवा या मालिकेचा हा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा धमाकेदार टी आर पी आहे. ही मालिका सत्तावीस ऑक्टोबरपासून रात्री आठ वाजता या प्राईम टाईमला प्रदर्शित होत आहे. त्यामुळे या मालिकेला आठ या टाईमचा खूप मोठा फायदा झाला आहे. मालिकेने चक्क टॉप फाईव्हमधून टॉप टूवरती झेप घेतली आहे. तर नेहमीप्रमाणेच नंबर वन मालिका बनली आहे ठरलं तर मग. ठरलं तर मग या मालिकेने मिळवला आहे पाच पॉईंट पाचचा टी आर पी. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या टी आर पीमध्ये तब्बल झिरो पॉईंट पाचने मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तर हा होता या आठवड्याचा स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकेंचा टी आर पी रिपोर्ट. या मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. स्टार प्रवाह वाहिनीच्या टी आर पीमध्ये आता वाढ होताना दिसत आहे. तर काजळमाया या नव्या मालिकेमुळे कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या टी आर पीवरती खूप मोठा परिणाम झाला आहे. तसेच तुही रे माझा मितवा या मालिकेला फायदा होत या मालिकेने चक्क टॉप टूमध्ये आपली जागा निर्माण केली आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या टी आर पीवरती झालेल्या परिणामावर काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? झी मराठी वाहिनीच्या मालिकेंचा टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये Zee Marathi T R P report अशी कमेंट करा आणि आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.